नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, gharkul yojana दोन हजार पंचवीस संदर्भात अतिशय महत्त्वाचे अपडेट समोर आलेले आहे. ज्या लोकांना जमीन नाही, जागा नाही, अशा बेघरांना सुद्धा आता घरकुल मिळणार आहे आणि या संदर्भात प्राधान्यानं त्यांना लाभ द्यावा याचे आदेश सुद्धा महाराष्ट्र शासनाने या ठिकाणी दिलेले आहेत. या घरकुल आदेशासंदर्भात महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपा करा चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनेलवरती येत असतात. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या महासंवाद या अधिकृत वेबसाईटवरती ही अपडेट या ठिकाणी आलेली आहे आणि या अपडेटमध्ये असं म्हटलं आहे की जमीन नसलेल्या बेघरांना घरकुलाचा लाभ प्राधान्यानं द्यावा असं या ठिकाणी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर ते असेही म्हणतात की प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सर्व घरकुल लाभार्थ्यांना आपल्या हक्काचे घर मिळवून देण्याच्या दृष्टीने त्यांनी काम करावे. त्याच यामध्ये जमीन नसलेल्या बेघरांना घरकुल योजनेअंतर्गत प्राधान्यानं लाभ देण्याच्या सूचना ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. म्हणजेच मित्रांनो, या स्टेटमेंटवरून किंवा या वाक्यावरून आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होते की ज्यांना जागा नाही आहे अशा सर्व बेघरा लोकांना या ठिकाणी प्राधान्याने म्हणजे सर्वात अगोदर त्यांना प्राधान्य देऊन त्यांना घरकुल योजनेचा लाभ द्यावा असं या ठिकाणी ग्रामविकास व पंचायत मंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी असं सुद्धा म्हटलेलं आहे की मंत्रालयात ग्रामविकास व पंचायत राज विभागाशी संबंधित कोकण विभागाची आढावा बैठक झाली आणि या बैठकीस ग्रामविकास पंचायत राज राज्यमंत्री योगेश कदम, ग्रामविकास विभागाचे प्रधान सचिव एकनाथ ढवळे, त्याचबरोबर कोकण विभागीय आयुक्त राजेश देशमुख यांच्यासह कोकण विभागातील जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रकल्प संचालक, संबंधित अधिकारी उपस्थित होते. आणि या मीटिंगमध्ये आणि या बैठकीमध्ये सर्वात मोठा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. निर्णय नेमका काय आहे तर जे बेघर लोक आहेत त्या बेघरांना प्राधान्याने लाभ देण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर या आढावा बैठकीमध्ये घरकुल निर्मितीचे काम उत्तम दर्जाचे व गतीने करावे असं सुद्धा आदेश या ठिकाणी दिलेला आहे. आणि यामध्ये ग्रामविकास मंत्री श्री गोरे म्हणाले की देशातील प्रत्येकाला हक्काचे घर मिळावे यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आग्रही आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून राज्यातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल निर्मितीचे काम उत्तम दर्जाचे व गतीने होण्यावर विशेष लक्ष देण्यात येत आहे. हे लक्षात घेऊन शासनाच्या शंभर दिवस कार्यक्रमांतर्गत ग्रामविकास विभागाच्या विविध योजनांची अधिक पारदर्शकतेने व गतिमानतेने अंमलबजावणी करावी. राज्यात वीस लाख घरकुल निर्मितीचे उद्देश मिळाले आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या घरकुलास मान्यता देऊन घरकुल बांधण्यास तत्परतेने सुरुवात करावी. ज्या लाभार्थ्यांकडे जमीन नाही, बांधायला जागा नाही असे लाभार्थी प्रथम प्राधान्याने घ्यावेत. तसेच जागा असलेल्या मात्र घर नसलेल्या लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी करावी असे सूचित करून श्री गोरे यांनी सांगितले आहे. घरकुल मंजुरीची प्रक्रिया पूर्ण झाल्यावर गावागावात ग्रामसभेमध्ये यासंबंधी माहिती देण्यात यावी, अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती त्या बैठकीमध्ये घेण्यात आलेली आहे. या सर्व चर्चेवरून, या सर्व माहितीवरून आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होते की ज्या लोकांकडे जागा नाही त्या लोकांना प्राधान्याने प्रथम क्रमांकावरती त्यांना लाभ देण्यासंदर्भात महत्त्वाच्या सूचना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्याचबरोबर ग्रामविकास मंत्री श्री गोरे यांनी या ठिकाणी अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर ते असंही म्हणाले की घरकुल लाभार्थ्यांच्या नावाची यादी ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात लावावी. कारण श्री गोरे असे म्हणाले की घरकुल लाभार्थ्यांच्या नावाची यादी ग्रामपंचायत कार्यालयाच्या परिसरात लावावी, जेणेकरून गावातील सर्व घरकुल लाभार्थ्यांची माहिती होईल, सर्वांना आपलं नाव यादीमध्ये आहे किंवा नाही हे समजणार आहे. त्याचप्रमाणे घरकुलाचे हप्ते सर्व लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचवावे. सर्वेक्षण करताना प्रत्येक पात्र लाभार्थ्याला योजनेचा लाभ होईल याकडे लक्ष द्यावे. सर्वेक्षणाचे काम करावे. कोकण पट्ट्यातील गावातील गावठाण जमिनी घरकुल योजनेसाठी वापराव्यात. त्याचप्रमाणे पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत घरकुलांचा लाभ लाभार्थ्यांना द्यावा. योजनेचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी काटेकोरपणे नियोजन करावे. अशा पद्धतीने महत्त्वाच्या सूचना सुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर त्यांनी असंही म्हटलं की योजनेची पारदर्शकता व लोकभिमुखपणे अंमलबजावणी करावी, कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी हेवे दावे करावे नाही. त्याचबरोबर गतिमानता वाढावी यासाठी प्रयत्न करावे. अशा पद्धतीने मित्रांनो या महत्त्वाच्या अपडेटमुळे आपल्याला या ठिकाणी स्पष्ट होते की ज्या लोकांना जमीन नाही अशा बेघरांना प्रथम प्राधान्याने घरकुल द्यावं असं या ठिकाणी ठरलेलं आहे. असा आदेश या ठिकाणी अधिकाऱ्यांना ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाची असल्याने त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.